नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण वर्ग काढण्याच्या सर्वात सोप्या पद्धती पाहणार आहोत. या पद्धतीचा उपयोग करून तुम्ही कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग काढू शकता. व्हिडिओ छोटा व्हावा आणि कमी वेळेत जास्तीत जास्त माहिती तुम्हाला मिळावी, शिकता यावी म्हणून मी काही उदाहरणे अगोदर सोडवून ठेवलेली आहेत. चला तर मग उदाहरण क्रमांक 1 पाहूया. तर उदाहरण पहिले आहे 25चा वर्ग. 25चा वर्ग काढण्यासाठी पहिल्यांदा एक उभी आणि एक आडवी रेष काढायची. एका साईडला एका बाजूला 2चा वर्ग लिहायचा आणि दुसऱ्या बाजूला 5चा वर्ग लिहायचा. तर 2चा वर्ग आहे 4 आणि 5चा वर्ग आहे 25. मग नंतरनं ह्या संख्येचा गुणाकार करायचा. मग 2 गुणिले 5 गुणिले 2 बरोबर किती येते? तर 20 येते. तर मग अशी 20 संख्या अशी लिहायची की डाव्या बाजूला म्हणजे संख्येच्या खाली संख्या आली नाही पाहिजे. मग हे 20 असे लिहायचे, 4च्या खाली 2 आणि 2च्या खाली 0. आता ह्या यांची आपण बेरीज करूया. तर 5 अशी 5, 2 आणि 0 2, 4 अधिक 2 बरोबर 6, म्हणजे 25चा वर्ग आहे 625. चला तर मग पुढचे उदाहरण पाहूया. 45चा वर्ग. तर 45चा वर्ग काढण्यासाठी सेम प्रोसेस. पहिल्यांदा एक उभी आणि एक आडवी रेष ओढून घ्यायची. त्याच्यानंतर एका बाजूला 4चा वर्ग लिहायचा आणि दुसऱ्या बाजूला 5चा वर्ग लिहायचा. तर 4चा वर्ग आहे 16 आणि 5चा वर्ग आहे 25. त्याच्यानंतरनं 4, 5 आणि 2 या तीन संख्यांचा गुणाकार करायचा. 4 चौक 16 आणि 4 गुणिले 5 बरोबर 5 चौक 20 आणि 20 गुणिले 2 बरोबर 40. मग हे 40 असे अशा पद्धतीने लिहायचे की डाव्या बाजूच्या आणि उजव्या बाजूच्या संख्येच्या खाली संख्या आली नाही पाहिजे. मग या संख्येची बेरीज करूया. तर 5 अशी 5, 2 अधिक 0 बरोबर 2, 6 आणि 4 यांची बेरीज 10, 0 अशी 0, हातचा आला 1, 1 आणि 1 2. मग 45चा वर्ग आहे 2025. चला तर मग पुढील उदाहरण पाहूया. उदाहरण क्रमांक 3, 56चा वर्ग. तर सेम प्रोसेस, पहिल्यांदा एक उभी आणि एक आडवी रेष ओढून घ्यायची. एका बाजूला 5चा वर्ग लिहायचा आणि एका बाजूला 6चा वर्ग लिहायचा. तर 5चा वर्ग आहे 25 आणि 6चा वर्ग आहे 36. त्याच्यानंतर ना या तीन संख्यांचा गुणाकार करायचा. तर 5 गुणिले 6 गुणिले 2 बरोबर किती येते? तर 60. चला तर मग आता काय करू, ही 60 लिहिल्यानंतर ना यांची बेरीज करून घेऊ. 6 असे 6, 3 अधिक 0 बरोबर 3, 5 अधिक 6 बरोबर 11, 11 अशी 1, हातचा आला 1, 2 आणि 1 3, 56चा वर्ग आहे 3136. त्याच्या पुढील उदाहरण आहे 26चा वर्ग. तर 26चा वर्ग काढण्यासाठी सेम प्रोसेस. पहिल्यांदा एक उभी आणि एक आडवी रेष ओढून घ्या. त्याच्यानंतर एका बाजूला 2चा वर्ग आणि एका बाजूला 6चा वर्ग लिहून घ्या. 2चा वर्ग आहे 4 आणि 6चा वर्ग आहे 36. त्याच्यानंतरनं 2, 6 आणि 2 या तीन संख्यांचा गुणाकार करायचा. त्यात 3 6 गुणिले 2 बरोबर 6 दुने 12 आणि 12 गुणिले 2 बरोबर 24, म्हणजे 24 अशा पद्धतीने लिहिले. त्यानंतर यांची बेरीज करूया. मग 6 असे 6, 4 अधिक 3 बरोबर 7, 4 अधिक 2 बरोबर 6, उत्तर आलं 676, म्हणजे 26चा वर्ग आहे 76. अशा पद्धतीने तुम्ही कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग अगदी या पद्धतीने कमी वेळेत काढू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.